अकोला जिल्ह्यातील अकोट तालुक्यातील सातपुड्याच्या पायथ्याशी वसलेल्या ग्राम बोर्डी येथील श्री संत नागास्वामी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या ग्रामदैवत ब वर्ग तीर्थक्षेत्र असलेल्या संत नागास्वामी महाराजांची रथयात्रा आज मोठ्या भक्तिमय वातावरणामध्ये वाजत गाजत संपन्न झाली. सकाळी 8 वाजता गावापासून सुमारे 1 किलोमीटर अंतरावरील महाराजांच्या बैठकस्थानी भजनी मंडळ दिंड्यांच्या सहवासात पालखी नेण्यात आली. त्यानंतर पालखी मंदिरात वापस आल्यानंतर 11:30 वाजता गोपाळकाला संपन्न झाला. दहीहंडी फुटली. रथाला फुलांनी सजवून त्या श्रीच्या पादुका ठेवून रथ जागेवरून निघाला. पंचक्रोशीतील भजनी मंडळ, दिंड्या, डफलेवाळे, बँड पथक रथाची वाजत गाजत गावातून भव्य दिव्य कशी मिरवणूक निघाली. मिरवणुकीदरम्यान गावात ठिकठिकाणी चहा नाश्त्याची व्यवस्था करण्यात आली होती. सर्व भाविकांना दुपारी 2 वाजतापासून मंदिरात महाप्रसाद सुरू झाला. यात्रा शांततेत पार पडली आणि यात्रेदरम्यान अकोट ग्रामीण पोलीस स्टेशनचे ठाणेदार किशोर जुनगरे यांच्या मार्गदर्शनामध्ये पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. यात्रा पार पडण्यासाठी गावकरी मंडळी, युवा मंडळी यांनी अथक असे प्रयत्न केले. यात्रेत हॉटेलवाले, दुकानदार, आकाशी पाळणेवाले यांनी आपली दुकाने लावून यात्रेची शोभा वाढवली. पंचक्रोशीतील हजारो भाविकांनी श्रीच्या दर्शनाचा व महाप्रसादाचा लाभ घेतला. प्रतिनिधी धनराज सपकाळसह पंकज राऊत, अकोट, अकोला.